Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा जो काही राकेश आहे तो आता ह्या आईबाबांशी बोलत असतो, कारण आता इकडे आकाश चहा स्टॉलवरती तो चहा पिण्यासाठी थांबलेला असतो. तेवढ्यामध्ये आता हा राकेश या आईबाबांना बोलतो की तुम्ही एक काम करा, इथे उभा राहा आणि मी तुमचा व्हिडिओ प्ले करतो. तर आता हा राकेश जेव्हा आता हा व्हिडिओ काढत असतो तेव्हा हे आईबाबा खूपच खुश झालेले असतात. तर आता इकडे हा राकेश जो आहे तो ह्या आपल्या आईबाबांना बोलतो की आता हे मेहुणे साहेब आणि अर्णव हे जरी माझ्या पाठीमागे शोधात असले तरी पण मी आता तुम्हाला काय दाखवून देणार आहे बघाच तुम्ही. आता तुम्हाला काहीच तर सापडणार नाहीच आहे, कारण मी खूप हुशार माणूस आहे, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे ही जी काही ईश्वरी आहे ती आपल्या घरात असते. ईश्वरी लगेच आता आपले जे काही कपडे असतात ते आपल्या आईला धुण्यासाठी सांगत असते. तेवढ्यात आता सुप्रिया तिला चहा देते, परंतु आता तेवढ्यात आता ह्या ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर आता ईश्वरी बोलते की सकाळी सकाळी अर्णव सरांचा कॉल आलाय. तर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला फोन करतो आणि बोलतो की मला तुझ्याकडे खूप मोठं काम आहे, तू इकडे ये, खूप इम्पॉर्टंट काम आहे, तू पटकन ये, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि फोन ठेवून देतो. त्यानंतर इकडे आता हा अर्णव फोन ठेवून देतो आणि ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ईश्वरी बोलते की सरांचं काय काम असेल बरं माझ्याकडे, एवढं अर्जंटली कशाला बोलावलं असेल मला, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो चहा पित असतो. तेवढ्यामध्ये इकडे मामा लगेच आता ह्या अर्णवला सांगतात की अरे तुझ्या बड्डे पार्टीच्या धावपळीमध्ये तुला राकेशचं सत्य सांगायचं राहूनच गेलं. अरे आपण काहीतरी कारण काढून मुद्दामहून त्या ड्रायव्हरला त्यांच्याबरोबर पाठवलं होतं की नाही, ते कोर्टात जातात की नाही ते बघायला, परंतु ते कोर्टात नाही गेले बरं का. ते मध्येच कुठून तरी गाडीतून खाली उतरले आणि नंदूला बोलले की मी 5 मिनिटामध्ये येतो असे म्हणून ते गर्दीत नाहीसे झाले, असे पण हा मामा जो आहे तो आपल्या अर्णवला सांगत असतो. तर तुझ्या पार्टीमध्ये नव्हते, अगदी शेवटच्या क्षणीच त्यांना काहीतरी काम येतं. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की काल तर जिजू एका अर्जंट कामासाठी नागपूरला गेले. तर आता मामा बोलतात की अरे मागच्या वेळेस ते काय बोलले होते की कोल्हापूरला चाललो आणि ते गेले कुठे, इंदोरला गेले. तेवढ्या आता अंजली लगेच आता तिथे येते. अंजली बोलते की मामा भाषेमध्ये खूप बारीक बारीक बोलणं सुरू आहे वाटतं, असं अंजली ही मध्ये डायलॉग मारते. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या ह्या अंजलीला बोलतो की काल जिजू पार्टीला आले नव्हते त्याविषयी आमचं बोलणं चालू होतं. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की काल नागपूरमध्ये खूप वादळी पाऊस झाला बरं का, न्यूजमध्ये सुद्धा बातमी आली होती, तुम्ही बघितली का, असं अंजली ही या अर्णव आणि मामांना विचारते. तर अर्णव बोलतो की हो आली होती.
त्यावेळेस इकडे आता अर्णव हा या आपल्या अंजलीला बोलतो की अगं ताई, मला काल जिजूंनी एक व्हिडिओ सेंड केला होता बघ, हा ते ज्या वृद्धाश्रमामध्ये काम करतात ना तेथील आजी आजोबा आहेत, बघ ही आजी आजोबा काय बोलतात. त्या व्हिडिओमध्ये आता ह्या आजी आजोबाने आपल्या या अर्णवला शुभेच्छा दिलेल्या असतात. तेव्हा आता हे सर्व बघून अंजली मात्र खूपच खुश होते, परंतु राकेशचा तर वेगळाच प्लॅनिंग असतो. अंजली इतकी काही खुश होते तर इकडे हा अर्णव जो आहे तो लगेच बोलतो की मी जिजूंना सांगितलंय की तुम्हाला वृद्धा आश्रमासाठी काही पैसे हवे असतील तर मला सांगा. तर जिजू बोलले की नाही, मला नको ते पैसे आत्ता. तर अंजली बोलते की कुणी जर संकटात असेल ना तर त्यांना काही सुचत नाही बघ, खूप अभिमान वाटतो मला यांचा, असं पण ही अंजली अर्णवला सांगत असते. तर अर्णव खूप खुश होतो. तेवढ्यामध्ये मामा आता या आपल्या अंजलीला बोलतात की आई काहीतरी सांगत होती बरं का तुला, तू एकदा जा. तर आता अंजली लगेच बोलते की बरं बरं जाते मी. आता अंजली लगेच तेथून उठून जाते. तर आता मामा ह्या अर्णवला बोलतात की नेमकं काय सुरू आहे हे, आपण आत्तापर्यंत ज्या शंका घेत होतो त्या मग खोट्या होत्या, असं पण मामा आता ह्या अर्णवला बोलत असतात. एकीकडे खरं आणि एकीकडे खोटं, असा कसा माणूस वागेल. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मला तर खूप कन्फ्यूज झालेलं आहे, नेमकं काय करावं ते सुचत नाही, परंतु जिजूबद्दल चुकीचे जे काही आपण निर्णय घेतो तेच मला काही कळत नाही, खरे आहेत की खोटे आहेत, असं पण अर्णव आता ह्या आपल्या मामांना सांगत असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती इकडे आतमध्ये येते. आता अर्णव हा इकडे बसलेला असतो. ईश्वरी अर्णवला बोलते की सर आतमध्ये येऊ का? तर इकडे अर्णव कम असं बोलतो. त्यावेळेस ईश्वरी आता अर्णव समोर येऊन उभी राहते. तेवढ्यामध्ये आता अर्णवच्या हातात मोबाईल असतो. अर्णव तो मोबाईलच बघत असतो. आता इकडे ईश्वरी बोलते की सर काय काम आहे एवढं अर्जंट? तर आता इकडे अर्णव बोलतो की एवढी बिझी आहेस का तू? तर ईश्वरी बोलते की हो, आता माझ्याकडे नोकरी नाही आहे तरी पण मी घरातील कामं करते. घरातील कामं करणाऱ्या बायका बिझी नसतात असं लोकांना का वाटतं हो? असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. या आपल्या ईश्वरीसमोर येतो आणि ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी प्लीज इकडे ये ना. तर ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि अर्णव ह्या ईश्वरीला खुर्चीवर बसण्यासाठी सांगतो. आता ईश्वरी अर्णवच्या सांगण्यानुसार खुर्चीवर बसते. अर्णवसुद्धा तिच्यासमोर खुर्चीवर बसतो. काही मिठाईचे बॉक्स असतात ते आता अर्णव हे सर्व मिठाईंचे बॉक्स ह्या ईश्वरीला दाखवतो. त्यावेळेस आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की सांग बरं आता ही कुठली मिठाई आहे सर्व. आता ईश्वरी त्या मिठाईकडेच बघत राहते. ईश्वरी त्या मिठाईकडे बघते. अर्णव पुन्हा बोलतो की अगं ईश्वरी, ही मिठाई जी आहे ना ती तू बनवलेली आहे. तू काय बोलली की ही काही दिवसातच हे मार्केट जे आहे ते कॅप्चर करेल, इतकी सुंदर मिठाई तू बनवली आहे. तर ईश्वरी बोलते की सर नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, तुझी ही मिठाई खूप सुंदर आहे, ही मार्केटमध्ये खूप चालू शकते. तर ईश्वरी बोलते की सर अहो ही घरी मिठाई केलेली कशी मार्केटमध्ये चालू शकते सांगा ना. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की मिस इंदोर फक्त सुरुवात आहे, तू बघ तुझा कसा हा मिठाईचा ब्रँड इतका मोठा होतो ना, सात्विक फॅशनचा ब्रँडसुद्धा असाच तुझ्या मिठाईसारखा मोठा झाला. एक्सपिरियन्स जर असेल ना एक्सपिरियन्स तर कुठलाही व्यवसाय चालू शकतो गं. तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही ही ब्रँडची काय भाषा करता, मी काय बिझनेस वुमन नाही आहे. आमच्या दुकानामध्ये जर माणसं कमी पडली तरच मी मिठाई ओळण्याचं किंवा बाबांना मदत करण्यासाठी मी तिकडे जाते, हे काम नाही जमणार मला, प्लीज तुम्ही मला यामध्ये अडकू पण नका. असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती आता ह्या आपल्या अर्णवला सांगत असते. दुसरीकडे मामा जे असतात, मामा आता रूममध्ये हा व्हिडिओ बघत असतात. दुसरीकडे आजी आजोबांचा हा जो काही व्हिडिओ असतो तो मामा आता बघत असतात आणि आपल्या मनाशी बोलतात की आता काहीतरी कृती करावी लागेल. तेवढ्यात आता वल्लरी तिथे येते. वल्लरी बोलते की काय हो, काय सुरू आहे तुमचं? तेवढ्यामध्ये इकडे मामा बोलतात की ह्या सर्व गोंगाटापासून मला आता बाहेर जायचं आहे, थोडंसं लांब जावंसं वाटतंय मला, आता इथे राहावंसं नाही वाटत, असं मामा ह्या वल्लरीला बोलत असतात. तर वल्लरी बोलते की हो का, कुठं जावंसं वाटतं हो तुम्हाला? तर इकडे मामा बोलतात की जायचंच आहे मला आता. आता ईश्वरी जी आहे ती आता ह्या आपल्या अर्णवला बोलते की सर प्लीज तुम्ही मला यामध्ये नका अडकू, जे आहे ना त्यामध्येच मी खुश आहे, हे भलतं धाडस मला करायचंच नाही अर्णव सर, प्लीज तुम्ही ऐका माझं, असं पण इकडे ईश्वरी ह्या अर्णवला सांगत असते. अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, तुझ्याकडे फक्त थोडं स्किल आहे, आपल्याकडे जे आहे त्यातच आपण खुश राहायचं आणि आपण त्यातच खुश राहिलो तर माणूस किती कॅपेबल आहे हे आपल्याला कळणार नाही आहे, समजलंच का तुला? असं पण ईश्वरीला अर्णव बोलत असतो. परंतु आता ईश्वरी काही ऐकायला तयार नसते. ईश्वरी बोलते की सर बिझनेस ब्रँडिंग हे शब्द जर ऐकले ना तर आपल्यासाठी काही नाहीच आहे असं माझ्या मनाला वाटतं बरं का सर, असं ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. आणि समजा मी जर बिझनेस सुरू केला तर मी तो कसा सांभाळणार आहे सर सांगा ना. अहो सर हे सर्व नाही जमणार, तुम्ही काही म्हणा, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. अर्णव बोलतो की अगं मी इंदोर, 700 बॉक्सेसची ऑर्डर तू सांभाळणार हे तुला वाटलं होतं का? तुझ्या नजरेमधून तू स्वतःला एकदा बघ ना, मी पण अशी सुरुवात केली होती थोडी थोडी. तर ईश्वरी बोलते की सर प्रत्येक माणूस वेगळा वेगळा असतो, तुम्हाला जे जमलं ते मला जमेल असं नसतं. तुम्ही माझ्या करिअरची नोकरीची काळजीच करू नका, मी इंदोरला गेल्यानंतर नक्कीच काहीतरी करेल. तुम्ही प्लीज मला हेच सांगा की तुम्ही जर मला हे सांगायला इथे बोलावलं असेल तर मला नाही पटत हे, मी चालले आता, असं म्हणत आता ईश्वरी तेव्हा तेथून निघते तर अर्णव लगेच ईश्वरीचा हात घट्ट पकडतो आणि तिला बोलतो की नाही नाही, मी तुला इंदोरला जाऊन देणार नाही ईश्वरी, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो आणि ईश्वरी आता ही अर्णवकडे बघत असते. ईश्वरी पुन्हा या सरांना बोलते की अहो सर काय करता हे, तर इकडे अर्णव या ईश्वरीला कम असं बोलतो. तो पुन्हा ईश्वरीला इकडे समोर घेऊन येतो आणि एक समोर जो काही बोर्ड असतो तो झाकून ठेवलेला असतो अर्णवने. याला हे ईश्वरीला आपल्या सरप्राईज द्यायचं असतं. अर्णव ईश्वरीला बोलतो की मला तुझं फ्युचर दाखवायचं असं म्हणत होता. इकडे अर्णवने ईश्वरीसाठी अगदी छान ईश्वरी स्वीट्स हम इंदोर से हे असं त्या प्रोफाईलवरती लिहिलेलं असतं आणि आता अर्णव बोलतो की हे आहे तुझं प्रोफाईल. तर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की आवडलं का, आता हे तुझं ईश्वरी स्वीट्स दुकान असं पण इकडे अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला दाखवत असतो. सर्वांच्या तोंडावर फक्त ईश्वरी स्वीट्स हेच नाव प्रत्येकाच्या प्रत्येक पार्टीत, प्रत्येक लग्नात, प्रत्येक इव्हेंटमध्ये फक्त ईश्वरीच स्वीट्सचं ऑर्डर केलं जातं. बघ किती हे फेमस आहे तुझं ईश्वरी स्वीट्स आणि ऑनलाईन 5 स्टार एंडिंग आहे, हे ग्रेट आहे ना हे सगळं. पण इकडे ईश्वरीला हा अर्णव सांगू लागतो आणि लोक बघ तुझं जर हे सर्व बघितलं ना लोकांनी तर लोक त्यांच्या मुलीलासुद्धा असंच तुझ्यासारखं बनवतील असं पण इकडे अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला बोलत असतो. तुझं नाव जे आहे ना ईश्वरी देसाई ते सुद्धा खूप टॉपला आहे बघ, ते तिथे लिहिलेलं आहे असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला दाखवत असतो आणि ईश्वरी आता खरंच खुश झालेली असते. अर्णवला बोलते की सर हे तर फक्त चित्र आहे. तर अर्णव बोलतो की अगं कुठलंही स्वप्न पूर्ण होण्या अगोदर एक ते स्वप्नच असतं. का काही खुश होऊन या ईश्वरीला बोलतो की अगं इथं फक्त डिलिव्हरी होत नाही तर सर्व आपल्या मनात जे आहे ते सर्व स्वीट्स इथे भेटतं असं आहे ईश्वरी स्वीट्स असंही अर्णव आता ईश्वरीला पटवून देत असतो. तर आता ईश्वरी बोलते की सर माझं तर डोकंच बंद पाडलंय हो, तुम्ही काय बोलू आणि काय नको. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की बघ बरं तुझ्या मोबाईलवर काहीतरी मेसेज वाजलाय, ऑनलाईन कमेंट केली असेल कुणीतरी, बघ बरं असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की सर काय काय तुमचं काय सुरू आहे. तर आता इकडे अर्णव बोलतो की अगं ईश्वरी असं काय आहे. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आता जो मेसेज आहे तो आता ईश्वरीला वाचायला लावतो आणि ईश्वरी तो मेसेज वाचू लागते. आणि काही जरी फंक्शन असलं तरी आम्ही सर्व ईश्वरी स्वीट्समधीलच ऑर्डर करतो असा मेसेज तो असतो. आता अर्णव पुन्हा ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरी बोलते की सर हे सर्व खूप खरं वाटतंय हो मला, परंतु शेवटी हे एक चित्रच आहे हो असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बनवून घेतलेला हा फक्त एक बोर्ड आहे, यातलं काहीच खरं नाही आहे सर असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तर अर्णव बोलतो की मिस इंदोर पेढा एवढासा जरी असला आणि एवढा असला काय तरी तो पेढाच असतो ना असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो त्याची टेस्ट जी आहे ती कधीच बदलत नाही हो मॅडम, हे तुम्हाला कसं समजत नाही? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अहो सर, हे सर्व खरं कसं होणार? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं तुला सुरुवातीला खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करावी नाही लागणार, असं पण अर्णव ईश्वरीला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आता अर्णव पुन्हा बोलतो की मिस इंदोर, मी तुला खोटं स्वप्न दाखवत नाही आहे आणि तुला ते स्वप्न विकत देणार नाही आहे. मी बिझनेसमॅन आहे, मला पण वाटतं की तू पण एक बिझनेसमॅन व्हावी आणि मी तुला माझी फ्रेंड समजतो, तुला मी आरसा दाखवतो, तुझ्यात काय आहे हे मी तुला दाखवून देतो. येतं की आता ही अंजली जी आहे ती राकेशला बोलते की अहो मी वृद्धाश्रमामध्ये फोन करून बघितला होता, त्यांनी तर तुमचं नाव पण माहीत नाही असं सांगितलं, नेमकं काय प्रकार आहे हा राकेशजी? असं पण इकडे ही अंजली जी आहे ती आता ह्या आपल्या राकेशला बोलत असते, तेव्हा मात्र राकेशला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे अर्णव हा या आपल्या ईश्वरीला तयार करत असतो, तर आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुमची जर एवढी इच्छा आहे तर मग मी का नको करू, मी पण आता हे सर्व करायला तयार आहे, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलत असते आणि तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश होतो. ईश्वरी अर्णवच्या हातात हात देते आणि इकडे अर्णवसुद्धा ईश्वरीच्या हातात हात देतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.